नागरिकांच्या समस्यांचं निवारण शिवसेना पक्षाच्या जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि ठाणे महानगरपालिकेत सुरू असतानाच सभागृह उपलब्ध करून देण्याबाबत योगेश मुंदडा यांनी याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल करण्यापेक्षा नगरसेवक पदाची निवडणूक लढवून संख्याबळ वाढवावं असं थेट आवाहन माजी महापौर अशोक वैती आणि माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी केले. कुठलेही लोकप्रतिनिधी नसून या राजकीय लोकांना ठाणे महानगरपालिकेत जनता दरबार राबवण्याची मागणी परवानगी कोणी दिली? ठाणे महानगरपालिकेनं या राजकीय पक्षांना राजकीय कार्यक्रमासाठी जागा भाड्यानं देण्यासाठी किती रक्कम आकारली आहे, असा सवाल आर टी आय कार्यकर्ते योगेश मुंदडा यांनी उपस्थित केला आहे. तसंच याबाबत सोशल मीडियावरही पोस्ट देखील व्हायरल केली आहे. नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरिता शिवसेनेच्या वतीनं जनसंवाद उपक्रम सुरू करण्यात आलाय. यामध्ये विविध प्रकारच्या समस्या घेऊन काही कर्मचारी आणि नागरिक दाखल होत असून तात्काळ त्यांच्या समस्यांचं निवारण येथे सुरू आहे. मात्र नागरिकांच्या समस्यांचं निवारण होत असताना सभागृहाच्या जागेच्या उपलब्धतेबाबत भारतीय कार्यकर्ते योगेश मुंदडा यांनी प्रश्न उपस्थित केलाय. याच पार्श्वभूमीवर आपलं स्पष्टीकरण संबंधित जनसंवाद घेणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी दिलं आहे. ठाणे महानगरपालिकेतील संख्याबळ लक्षात घेता या ठिकाणी जनसंवाद उपक्रमासाठी सभागृहाची मागणी करण्यात आली होती आणि त्या अनुषंगानं ही मागणी मान्य करून हे सभागृह आम्हाला उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
जर आमचं हे कार्यालय बंद झालं असेल तर आम्हाला आमच्या स- ह्याच्याप्रमाणे आम्हाला अ, ज- जी काय आम्ही हा जनता दरबार नाही, आम्ही लोकांची सेवा आहे ती जी अ, इतर वेळी त्या सवा पक्ष कार्यालयातून चालत होती तीच आम्हाला द्यावी, आठवड्यातून एकदा द्यावी अशा प्रकारची विनंती आयुक्तांना केली होती. आणि हे कार्यालय हे आम्हाला देत असताना जो कोण असेल त्यांनी नगरसेवक पद लढवावं आणि रेशोप्रमाणे दहा पंधरा वीस झाल्यानंतर त्यांना देखील अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील. तर मला असं वाटतं की थोडीशी माहिती घ्यावी महापालिकेमध्ये, कार्यालय कोणत्या पद्धतीने दिले, ज्यांच्या ज्यांनी उद्या बीजेपीने जर हे मागितलं तर बीजेपीला मिळेल, राष्ट्रवादीला मिळेल, काँग्रेसला रे काँग्रेसला मिळ- बहुतेक त्यांच्या रेशोप्रमाणे दोनच असल्यामुळे त्यांना मिळणार नाही. पण अ, आपण पाहिलं की दोन आहेत ते पण बहुतेक ते परत मनोज शिंदे साहेब आले त्यांना पण बहुतेक इकडे घेतील असं वाटतं एकंदरीत. तर अ, तशा प्रकारचं आपण अ, आयुक्तांना विचारलं, जो कोण माहितीचा अधिकार विचारतो किंवा त- जे प्रश्न उपस्थित करतात तर ने जे काही नगरसेवक निवडून आले तर त्यांना देखील मिळतील, काही हरकत नाही. आणि आम्ही अ, शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला हे कार्यालय अ, म- आयुक्तांनी दिलेलं आहे आमच्या ते रेशोप्रमाणे आणि ब- आठवड्यातून एकदाच दिलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या माहितीचा अधि माहितीचा अधिकार द्यायचा आणि त्या समोरच्याकडनं पैसे काढायचे अशा प्रकारचं काम ह्या ठिकाणी चालत नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिकवणूक दिलेली आहे की आपण ऐंशी टक्के हे अ, समाजकार्य करायचं आणि वीस टक्केच राजकारण, तशा प्रकारचं हे काम चालू आहे इथे.
त्याचबरोबर ज्यांनी स्वतःचा पक्ष संपवला ते आता दुसऱ्यांना हाताशी घेऊन अशा प्रकारे नागरिकांच्या समस्यांचं निवारण करणाऱ्या जनसंवाद कार्यक्रमांमध्ये खोडा घालत आहे, अशांना त्यांची जागा शिवसेना पक्ष दाखवून देईल, असा इशाराच माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी दिला आहे.
नाही, साहजिकच आहे. हा जो एक प्यादा पुढे सरकवलाय, कुठल्या नेत्याने सरकवलाय मला याची पूर्ण माहिती आहे. आणि ज जळाजळ आहे, स्वतः काही करायचंच नाही, स्वतःचा पक्ष विकायला सुरू विकलेला आहे, तो तळागाळात एकदम विलीन झालेला आहे, त्याचं काय स्वतःचं अस्तित्व नाही या ठिकाणी. आणि मग जी लोक काम करतात, ज्यांना प्रस प्रचंड प्रतिसाद मिळतोय, नागरिकांचा प्रामाणिक काम करण्याचा या ठिकाणी उद्देश घेऊन ही आमची ती टीम जे काम करते आणि त्यांचा त्यांना तो रिप्लाय मिळतोय, त्यांची कामं होतात, त्याच्या माध्यमातून आमचे सन्मान सत्कार होतात, ते सर्व क्रेडिट आमचे सन्माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांना जाते. हे कुठेतरी बघवत नाहीये. आणि असे जळणारे नेते ठाण्यामध्ये सर्वांना माहिती आहे, मी काय त्याचं नाव घेत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना माझा एक मित्राचा सल्ला म्हणून सांगतो की हे सर्व धंदे करायचे बंद करा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मोदी सरकारनं केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करत द्वेषपूर्ण भावनेतून आणि सूडबुद्धीनं नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता जप्तीसाठी सुरू असलेली कारवाई तसंच काँग्रेसच्या नेत्या खासदार सोनिया गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इतर ज्येष्ठ नेते मंडळींवर सत्तेचा दुरुपयोग करून चार्जशीट दाखल करण्याच्या निर्णयाविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संतापाचं वातावरण असून देशभरातील ईडी कार्यालयाबाहेर आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या निर्णयाविरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार ठाण्यात कोकण सहप्रभारी यू बी व्यंकटेश यांच्या नेतृत्वाखाली कोर्टनाका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
यावेळी मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कोकण सह प्रभारी यू बी व्यंकटेश यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात कोणताही घोटाळा झालेला नाही, ही एक राजकीय दृष्टीनं प्रेरित कारवाई आहे, एका षडयंत्राचा भाग म्हणून गांधी कुटुंबियांना लक्ष्य केलं जात असल्याचं सांगितलं. सत्य आणि न्यायाच्या बळावर आम्ही या लढ्याला सामोरं जाऊ. यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. या आंदोलनात काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह माजी खासदार कुमार केतकर, प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सव्वालाखे, प्रदेश पदाधिकारी चंद्रकांत पाटील, संतोष केणे, ठाणे ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरगे, कल्याण शहर अध्यक्ष सचिन पोटे, उल्हासनगरचे अध्यक्ष रोहित साळवे, भिवंडी काँग्रेसचे अध्यक्ष अब्दुल रशीद ताहिर मोमीन, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह संपूर्ण जिल्ह्यातील विविध फ्रंटल आणि सेलसह सर्व स्तरातील काँग्रेसचे पदाधिकारीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
उनके पास कोई मुद्दा नहीं है, सब जल गए. अभी देखो, प्रधानमंत्री, देश का प्रधानमंत्री है, मणिपुर भारत का नहीं है क्या? लाखों लोग मर गए उधर, उधर जाने के लिए टाइम नहीं है. खाली राम बनाओ, घंटा मारो, थकड़े उठाओ, फोन मारो बोलते हैं. अरे, लोगों को खाना दो, काम दो, ये काम नहीं हो रहा है.
राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समस्या, सेवा, समाधान या त्रिसूत्रीवर आधारित जनसंवाद उपक्रम सुरू आहे. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांचं निराकरण केलं जातं. या उपक्रमाअंतर्गत मंगळवारी अनाथाश्रम येथे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि गुरुवारी ठाणे महानगरपालिकेत महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी जनसंवाद उपक्रम राबवला जातो. आज ठाणे महापालिकेतील धर्मवीर आनंद दिघे सभागृह येथे विशेष बैठक पार पडली. प्रत्येक गुरुवारी या बैठकीत ठाणे महानगरपालिकेचे विविध प्रश्न मांडले जातात आणि या प्रश्नांचं निराकरण तातडीनं केलं जातं. आज या जनसंवाद उपक्रमादरम्यान माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, अनिता बिर्जे तसंच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सफाई कामगारांकडून विशेष सत्कार करण्यात आला. मागील आठवड्यात सफाई कामगारांसंदर्भात प्रश्न मांडण्यात आला होता. तातडीनं याचं निराकरण करून सफाई कामगारांना कायमस्वरूपी करण्यात आलं. तर कळव्यातील एका मुस्लिम बांधव आपल्या गाळ्यासाठी गेल्या पंचवीस वर्षांपासून झटत होते. तातडीनं या संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना त्यांच्या हक्काचा गाळा मिळवून देण्यात आला. असे विविध प्रश्न या जनसंवाद उपक्रमातून मार्गी लावले जातात, अशी माहिती माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
काही प्रश्न आले होते, अ, तेरा लोकांचं जे वा मेतर समाजाचे होते, त्यांना प्रत्यक्ष त्या लोकांनाच फायदे मिळायचे. तर कोर्टाचे आदेश आल्यानंतर बरेच दिवस महापालिकेत तो प्रश्न प्रलंबित होता. तो प्रश्न आम्ही मार्गी लावला.
आणि तेरा लोकांची प-, कायमस्वरूपी ऑर्डर गेल्या अनेक वर्षापासून ते कार्यरत होते, आठ नऊ वर्षापासून, तर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर देखील आपण, अ, तेरा लोकांची दिलेली आहे. सफाई कामगार होते काही, अ, प-, त्याच्यामध्ये अजूनही काय इतर, अ, विभागाचे होते, त्या लोकांना देखील, अ, बत्तीस लोकांची आपण कायमस्वरूपी ऑर्डर, शिपाई होते त्याच्यात, ते बत्तीस लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर देखील आपण दिली होती त्यावेळी. नंतर आज सफाई कामगारांची पहिल्या, पहिल्या टप्प्यातील, अ, ऑर्डर निघालेली आहे एकोणचाळीस लोकांची. तर ही स्टेप बाय स्टेप ऑर्डर निघणार आहे. एकूण एक कमीत कमी चार साडेचारशे ते पाचशे लोक सफाई कामगार घेणार आहेत आपण सरळ सेवेमध्ये, जे वारसाच्या केशी आहेत, जे अनुकंपाच्या आहेत, त्यांना महापालिकेमध्ये समावेश करून घेणार आहेत. त्याच्यातली हे पहिल्या टप्प्यातली एकोणचाळीस लोकांची ऑर्डर निघाली. आता ज्यांचे ज्यांचे पेपर राहिलेले आहेत, आपल्या माध्यमातून जरी आपण हे सूचना केली की ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांनी पेपर जर अपडेट केले तर त्यांची ऑर्डर देखील आठ, प्रत्येक मला वाटतं प्रत्येक गुरुवारी निघेल, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू. आणि चा-, साडेचारशे ते पाचशे लोक सफाई कामगार असेल त्यांचे देखील प्रश्न आम्ही वर्णी लावणार आहोत.
आज देखील या ठिकाणी कर्म सफाई कामगार कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपाची कायमस्वरूपाची नोकरी प्राप्त झाली आहे. त्याच्याबद्दल त्यांनी आमचा या ठिकाणी सत्कार केला, सन्मान केला. त्याचबरोबर कळव्याचे आमचे एक मुस्लिम बांधव आहेत, त्या मुस्लिम बांधवांना गेले अनेक वर्ष, आज ते म्हातारे झाले, जवानीपासून ते मला माझा हक्काचा गाळा मिळावा म्हणून लढत आहेत. वैती साहेबांनी आम्ही अनिता बिर्जे या सर्वांनी आम्ही पाठपुरावा केला, त्यांना आज त्यांची स्वतःची जागा मिळाली, त्यांना भविष्यासाठी उदरनिर्वाह मिळाला, त्यात त्या त्यांनी आनंद आमच्याबरोबर व्यक्त केला, त्याचं देखील समाधान आहे. आणि आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की स्वर्ग स्वर्गीय आनंद दिघे साहेबांना अपेक्षित असलेलं काम कार्य करण्याची संधी एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हाला दिली आणि आम्ही जबाबदारीने ती पूर्ण पाडतो आहोत. प्रत्येक काम हे ऑन the spot decision घेण्याचा निर्णय आमचा असतो.
दहा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिला सहाव्या मजल्यावरून खाली फेकणाऱ्या नराधम आसिफ मंसुरी याला शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा मर्जिया पठाण आणि त्यांच्या महिला सहकाऱ्यांनी कोर्टाच्या आवारातच चोप देण्याचा बुधवारी प्रयत्न केला. ठाणे नगर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं हा अनर्थ टळला. दरम्यान त्याची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं आता त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. मुंब्र्याच्या ठाकूरपाडा भागात मित्रमैत्रिणींसोबत खेळत असलेल्या या अल्पवयीन पीडितेला आरोपी मंसुरीनं खेळणी देण्याचं आमिष दाखवून घरी नेलं.
इमारतीच्या सहाव्या मजल्यावर राहणाऱ्या आसिफनं तिच्यावर लैंगिक अत्याचारही केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी बाथरूमच्या खिडकीतून तिला खाली फेकून दिलं. या प्रकरणी मनसूर याला मुंब्रा पोलिसांनी अटक केली होती. त्याची सोळा एप्रिल रोजी पोलीस कोठडी संपल्यानं पोलिसांनी त्याला न्यायालयात आणलं होतं. त्यावेळी आधीच न्यायालयात उपस्थित असलेल्या मर्जिया यांनी आपल्या महिला सहकाऱ्यांच्या मदतीनं पोलिसांच्या ताब्यात असलेल्या मनसूर याच्यावर चप्पल उगारली. त्याला मारहाणीचा प्रयत्नही केला. त्याचवेळी बंदोबस्तावरील पोलिसांनी त्यांना अटकाव केला. मृत पावलेल्या चिमुरडीची जात धर्म शोधून त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न होत आहे, परंतु आपल्या मते ती एक मुलगी होती, आपली छोटी बहीणच होती, एवढंच महत्त्वाचं आहे. अत्याचार होत असतील तर नराधमांना भीती वाटेल असं काम करायला हवं. या नराधमाला आपण चोप देण्याचा प्रयत्न केला. चिमुरडीवर बलात्कार करणाऱ्या मनसूरचा खटला जलदगती न्यायालयात चालवला नाही आणि तो जर जामिनावर सुटला तर तो दिसेल तिथे आम्ही त्याला पुन्हा प्रसाद देऊ, त्याची जबाबदारी सरकारची असेल, असा इशारा मर्जिया यांनी दिला आहे.